नमस्कार, मी मनीषा जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सीमा जोशी -अत्रे यांची पुणे विद्यापीठाच्या बहि:शालेच्या वक्तापदी निवड. संगमनेर येथील नामांकित कॉम्प्युटर फर्म एक्सपर्ट कम्प्युटरच्या संचालिका सीमा जोशी -अत्रे यांची सावित्रीबाई फुले विद्यापीठांतर्गत बहि:शाल वक्ता म्हणून निवड झाली. MCM, MBA, BA मानसशास्त्र अशी उच्च शैक्षणिक गुणवत्ताधारक श्रीमती सीमा अत्रे गेल्या 28 वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचं कार्य करीत आहे. शिवाय ताणतणाव व्यवस्थापन, परीक्षा तयारी, यशस्वी उद्योजक, करिअर मार्गदर्शन, सायबर सुरक्षा अशा विविध विषयांवर त्यांनी परिसंवाद आणि कार्यशाळा आयोजित केल्या आहेत. त्यांना स्टार ISO पुरस्कार 2016, Best Allrounder Club Award, Zee Marathi वाहिनीवर प्रसारित Home Minister Best Performer Apex Award आणि समर बोनान्झा अवॉर्ड मिळाला आहे. शिवाय त्यांनी संगमनेर येथील इनरव्हील क्लबच्या अध्यक्षपदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सीमा जोशी -अत्रे यांच्या निवडीबद्दल महाविद्यालय आणि विद्यापीठात सर्वत्र त्यांचे अभिनंदन केले जात आहे.